गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली अडवला, तिघांवर गुन्हा दाखल. इचलकरंजी हद्दीतील शहापूर येथे ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली आंदोलन अंकुशच्या कार्यकर्ते यांनी अडवला होता. यावेळी आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते यांनी ट्रॅक्टर ट्रॉली अडवून तुम्ही कोणाला विचारून ऊस वाहतूक करत आहे, तुम्ही ऊस वाहतूक करायची नाही, आम्ही सांगितल्याशिवाय तुम्ही तुमचे ट्रॅक्टर पुढे घेऊन जायचे नाही असे सांगितले. असे फिर्याद शिवाजी एकनाथ दुलगंडे यांनी राहणार रेवीवाडी मंगळवेढा यांनी आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते धनाजी दरगू चुडमुंगे, संभाजी पुंडलिक निंबाळकर, वैभव हणमंत कोळी यांच्यावर स्वतः फिर्यादी शिवाजी दुलगुंडे यांनी तक्रारीवरून यांनी शहापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.